सुप्यात 2 एकर जागेवर साकारते अग्निशमन दल, अशी आहे यंत्रणा. मंडळी, पारनेर तालुक्यातील सुपा औद्योगिक वसाहतीत 2 एकर जागेवर अग्निशमन दल आकारास येत आहे. अग्निशमन इमारतीचे काम प्रगतीपथावर असून लवकरच हा विभाग कार्यान्वित करण्याचे आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांकडून देण्यात येते. सुप्यातील हे युनिट 2 एकर जागेमध्ये आहे. या ठिकाणी 28 निवासी अग्निशमन जवान असतील. त्यांच्यावर देखरेखीसाठी 2 अधिकारी आहेत. त्याचबरोबर 2 अग्निबंब, 3 ॲम्ब्युलन्स, 1 जीप अशा 4 गाड्या येथे असतील. या अग्निशमन दलाचा फायदा पारनेर तालुक्यातील गावांसह सुपा व भाळवणी औद्योगिक वसाहतीतील कंपन्यांना होणार आहे. सुपा औद्योगिक वसाहतीत याआधीही 4 कंपन्या तर भाळवणी औद्योगिक वसाहतीमध्ये आगीच्या घटना घडलेल्या आहेत. मात्र या ठिकाणी अग्निशमन दल नसल्याने Ahilyanagar, शिरूर, श्रीगोंदा तालुक्यातील अग्निशमन दलाला पाचारण करावे लागत होते. तोपर्यंत आगीत मोठे नुकसान होत असे. आता सुपा MIDC मध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून अग्निशमन दल होत असून त्याचे 80% पेक्षा अधिक काम पूर्णत्वास गेले आहे. सुपा परिसरासह पारनेर तालुक्यातील आपत्तीच्या वेळी त्याचा वापर होणार आहे.